दिवाळीचा सण म्हणजे फक्त दिव्यांचा, फटाक्यांचा किंवा सजावटीचा उत्सव नाही, तर तो माणुसकीचा, प्रेमाचा आणि एकोप्याचा उत्सव आहे. हा विचार करून पर्यावरण व वातावरणीय बदल मंत्री पंकजा मुंडे यांनी आज एका आगळ्या वेगळ्या आणि हृदयस्पर्शी कार्यक्रमात अनाथ मुलांसोबत दिवाळी साजरी केली. या मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून मंत्री मुंडे भावूक झाले. केंद्र शासनाच्या सांस्कृतिक मंत्रालय आणि The Children's Aid Society for Under Privileged Kids Orphanage यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय आधुनिक कला दालन, मुंबई येथे आयोजित कार्यक्रमात मंत्री मुंडे यांनी भेट दिली. यावेळी आधुनिक कला संग्रहालयाच्या संचालक निधी चौधरी उपस्थित होत्या. मंत्री मुंडे म्हणाल्या की अनाथ मुलं कोणत्या जातीची, धर्माची आहेत हे महत्त्वाचं नाही, तर ती माणसंच आहेत आणि त्यांच्या डोळ्यातील आनंद हा समाजासाठी प्रेरणादायी आहे. हा समाज घडला पाहिजे जिथे प्रत्येक माणूस स्वतःची ओळख स्वतः निर्माण करेल. प्रदूषणमुक्त दिवाळीसाठी पर्यावरण विभागाने समाज माध्यमांद्वारे जनजागृती केली आहे असे सांगून सर्व नागरिकांनी प्रदूषणमुक्त आणि पर्यावरणमुक्त दिवाळी साजरी करण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केले. आपण ध्वनी आणि वायू प्रदूषण टाळून निसर्गाशी सुसंगत अशी पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करू, असे मुंडे म्हणाले. यावेळी पंकजा मुंडे यांनी मुलांसोबत आकाशकंदील तयार केले, तसेच पणत्या रंगवल्या आणि चित्रकला उपक्रमात सहभाग घेतला. यावेळी आकाशकंदील बनवण्याच्या कार्यशाळेचे आणि प्रसिद्ध कलाकार अलमेलकर यांच्या कलाकृतीच्या प्रदर्शनाचे उद्घाटन मंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते करण्यात आले. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.